नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. वरून क्रिस्पी, आतून स्पॉन्जी आणि खायला टेस्टी असे उडदाचे वडे कसे करायचे आपण पाहूया. उडदाचे वडे करण्यासाठी मी ही उडदाची डाळ भिजत घालते. एक पेला मी उडदाची डाळ घेते. आता ही डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून मग तिला भिजत घालायची. आता ही डाळ धुवून झालेली आहे. आता ती आपण भिजत घालूया. साधारण 4 तास आपल्याला ही डाळ भिजत ठेवायची. आपण हे 4 तास उडदाची डाळ आपण भिजत ठेवलेली होती. आपण पाहूया. हे बघा, अगदी मस्त ही डाळ भिजलेली आहे. आता आपण ह्या डाळीमध्ये काय काय साहित्य घालायचं ते बघूया. तर उडदाच्या वड्यांसाठी मी कढीपत्ता घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक 5 तिखट मिरच्या आहेत, आलं घेतलेलं आहे, 1 इंच आलं आहे, एक 7-8 आपल्याला लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि कोथिंबीर घ्यायची, भरपूर कोथिंबीर घ्यायची. आता हे सगळं आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायचंय. तर मी मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आपण ह्या मिरच्या, त्याच्यानंतर आलं आणि लसूण, जिरं, कढीपत्ता हे सगळं आपण आधी मिक्सरच्या भांड्यात खाली घालून घ्यायचं. त्याच्यामुळे काय होईल तर हे सगळं आहे ते चांगलं बारीक होईल आणि डाळ आपण त्याच्यावरती घालायची, म्हणजे मिरच्या वगैरे चांगल्या बारीक होतात. आता हे जे आपण डाळ भिजवलेली होती ती मी त्याचं सगळं पाणी काढून घेतलंय आणि ती मी त्याच्यामध्ये घालणार आहे. आणि मी हे डाळीचं पाणी सुद्धा मी काढून ठेवलंय की जर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायला लागलं तर हे डाळीचंच पाणी त्याच्यामध्ये घालायचं. आता हे मिश्रण आपल्याला मिक्सरवर बारीक करताना आपल्याला ह्याच्यामध्ये जास्ती पाणी घालायचं नाहीये. पाण्याचा वापर अगदी थोडासा लागलाच तर आपल्याला करायचा आहे, जास्ती पाणी घालून आपल्याला हे पातळ करायचं नाहीये. तर आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊया. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता मी आता मिक्सरवर ही डाळ एकदा फिरवली, अगदी थोडी भरड अशी ती वाटली गेली आहे. आता मी ह्याच्यामध्ये ह्या वेळेला थोडंसं पाणी घालणार आहे, अगदी थोडंसं, आणि कोथिंबीर सुद्धा याच्यामध्ये घालून घेणार आहे आत्ताच. आणि आता हे मी दोन्ही एकत्र वाटून घेणार आहे.
हे बघा, आता हे मी मिक्सरला वाटून घेतलेले. अगदी बारीक पीठ असं पण नाही करायचं, पण रव्यापेक्षा थोडं बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचंय. आता मी हे काढून ठेवते आणि उरलेली डाळ सुद्धा वाटून घेते. आता ही उरलेली डाळ सुद्धा मी त्याच्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. आता आपले सगळे मसाले आधीच्या डाळीमध्येच बारीक करून झालेले आहेत. आता ही नुसतीच डाळ आपल्याला वाटून घ्यायची. हे बघा, ही बाकीची डाळ सुद्धा आपली बारीक करून झालेली आहे. आता आपण ही सगळी काढून घेऊया. आता आपली ही आधी वाटलेली डाळ आणि ही आत्ताची डाळ हे दोन्ही आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण एकजीव करून झालेलं आहे. आता आपण ते 5 तास असंच फर्मेंट करायला ठेवायचे, ज्याच्यामुळे ते वडे वरून क्रिस्पी आणि आतून स्पॉन्जी होतील. तर आपण आता ते झाकून ठेवूया. ही बघा, आपण ही डाळ वाटून ठेवली होती. ही एक साधारण 5 तास आपण ही अशी ठेवली, त्याच्यामुळे आता पीठ चांगलं आपलं फुलून आलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. अगदी चवीनुसार मीठ घालायचं त्याच्यामध्ये. हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं पीठ अगदी फुलून आले, छान हलकं झालंय. साधारण 5 तास जर हे असंच ठेवून दिलं ना तर वडे चांगले हलके होतात. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता हे आपलं मीठ घालून आपण मिक्स करून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आता हे 5 तास भिजवल्यामुळे हे ह्याचे वडे आता आपण करू तर ते अगदी हलके होतात. पण जर अगदीच तुम्हाला घाई असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सोडा घातला तरी चालेल. पण आता आपण असं ते फर्मेंट केल्यामुळे आपल्याला सोडा, इनो काही घालण्याची त्याच्यामध्ये आवश्यकता नाही. आता आपण वडे तळायला घेऊया. आता वडे करताना आपण जवळ पाणी घ्यायचं, पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि आपल्याला जेवढं मोठा आपल्याला वडा करायचा आहे तेवढा गोळा घ्यायचा आणि मध्ये असं होल करून आपल्याला हे तेलात सोडायचंय. या पद्धतीने आपल्याला वडे करायचे. हाताला पाणी घेतलं म्हणजे मग ते पीठ हाताला चिकटत नाही. आता हे वडे आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे. गॅस अगदी मोठा ठेवायचा नाही किंवा अगदी छोटाही ठेवायचा नाही. मोठ्या गॅसवर वडे लवकर करपणार, वरचं लेअर करपणार आणि आतमध्ये कच्चे राहणार, आणि छोटा केला तर ते तेल पितात. तर आपण हे वडे या पद्धतीने सोडून घ्यायचे. पाण्यात हात बुडवून हातावर पीठ घेऊन मग त्याला होल करायचं आणि सोडायचं.
वडे पलटी मारण्याची घाई करायची नाही, जस्ट आपण झाऱ्याने बघायचं, त्याची खालची बाजू व्यवस्थित तळली गेली की ती आपोआपच सुटते. हे बघा, हे वडे मोकळे झालेत. हे बघा, आता खालची बाजू झालेली आहे, ह्यांना पलटी मारून घेऊया. तर ही बाजू सुद्धा आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायची. हे बघा, ही बाजू सुद्धा आता चांगली तळून झालेली आहे. एकदा पलटी मारून घेऊया. तर हे वडे तळून झालेले आहेत, पण काढून घेऊया. उडदाचे वडे आवडले असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.